मंत्री Chhagan Bhujbal यांच्या संदर्भात बातमी आहे. मंत्री Chhagan Bhujbal यांना पुन्हा धमकीचे फोन आले. सातत्यानं मंत्री Chhagan Bhujbal यांना या संदर्भात धमकी दिली जाते. अज्ञात इसमाकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. याआधी सुद्धा त्यांना धमकी देण्यात आलेली होती. संशयित आरोपी अटकेत आहे. मेसेज आणि फोन करून त्यांना धमकी देण्यात आलेली आहे. अज्ञात इसमाविरोधात अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस तपास करत आहेत. याआधी देखील Bhujbal यांना धमकीचे फोन आले होते.
आता वाढीव सुरक्षा वगैरे मी काही मागितलेली नाही आणि ठीक आहे, आता हे चालणार. आता आयुष्यभर ह्या सगळ्या गोष्टी मी बघत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे आणि सहनही करत आलेलो आहे. त्यामुळे आपण आपलं आपलं काम करायचं आणि अशा प्रकारचे जे काही घाणेरडे प्रकार असतील ते पोलिसांना कळवणे.
दिनांक 29/9/24 रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 643/24 कलम 296 5 351(4) भारतीय न्याय संहिता अन्वये दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये IT act कलम 66C लावण्यात आलेला होता. त्यात समांतर तपासामध्ये गुन्ह्यामध्ये आरोपी रवींद्र यशवंत धनक, राहणार पातर्डी फाटा, यास निष्पन्न करून त्यास आष्टी, जिल्हा बीड येथून ताब्यात घेऊन काल त्याला संध्याकाळी अंबड पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे.